नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जे पाहणार आहोत ती गहू पिकासाठी लागणारी दुसरी आणि तिसरी फवारणी. आपल्याला गहू पिकासाठी जी दुसरी फवारणी करायची आहे ती चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर करायची आहे आणि तिसरी फवारणी करायची आहे ती साठ ते पासष्ट दिवसानंतर करायची आहे. पहिल्या फवारणीमध्ये जर आपण कीटकनाशक आणि बुरशीनाशक घेतले असल्यास दुसऱ्या फवारणीत फक्त आपण झिरो बावन्न चौतीस एक किलो प्रति एकर एवढा स्प्रे घेणार आहोत आणि यासाठी दीडशे ते दोनशे लिटर पाण्याचा वापर करू शकता, त्यापेक्षा कमी पाणी वापरू नये. त्याच्यानंतर आणि किंवा दुसऱ्या फवारणीमध्ये जर आपण की पहिल्या फवारणी जर कीटकनाशक वापरले नसेल तर दुसऱ्या फवारणीमध्ये थायोमिथॉक्झॉन म्हणजे आरेवा हे एक वापरू शकता, रोगर वापरू शकता. आरेवाचा डोस आहे तो ऐंशी ग्रॅम प्रति एकरचा डोस आहे आणि रोगर पस्तीस एम एल पंधरा लिटरच्या पंपाला आपण वापरू शकतो. या दोन्हीपैकी एक आणि त्याच्यामध्ये यम पंचेचाळीस हे एक वापरू शकता, यम पंचेचाळीस एक वापरू शकता. यम पंचेचाळीसचा स्प्रे आहे तो पस्तीस ते चाळीस ग्रॅम प्रतिपंप हे वापरू शकता. म्हणजे वीस लिटरच्या पंपाला दोन एम एल दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी यासाठी वापरू शकता. म्हणजे हे झालं आपलं दुसरा डोस. दुसरी फवारणीसाठी दुसऱ्या फवारणीसाठी पहा, एक आरेवा वापरा किंवा रोगर वापरा किंवा आरेवा किंवा रोगर वापरा, त्याच्यामध्ये यम पंचेचाळीस ही दुसरी फवारणी झाली. आणि दुसऱ्या फवारणीमध्ये हे जर आपण पहिल्या फवारणीला वापरलं असेल तर दुसऱ्या फवारणीमध्ये फक्त झिरो बावन्न चौतीसचा एक स्प्रे करा, एकरी एक किलो हे वापरा, आपल्याला त्याची मदत होईल. हे झालं आपली दुसरी फवारणी. आता तिसरी फवारणी, तिसरी फवारणीसाठी आपल्याला आपण वापरू शकतो ते म्हणजे एक वेगळंच कॉम्बिनेशन आहे, ते म्हणजे एक माणिक नावाचं एक इन्सेक्टिसाइड भेटतं ते वापरू शकता, प्रोफेक्स सुपर वापरू शकता किंवा दुसऱ्या फवारणीला जर रोगर वापरलं नसेल तर आता रोगर वापरू शकता. म्हणजे पहा, तीन तुम्हाला डोस सांगितले, तीन कीटकनाशक सांगितलेले आहे. म्हणजे मार्केटमधले नावं सांगतो, एक माणिक आहे, एक प्रोफेक्स सुपर आहे आणि एक रोगर आहे, यापैकी एक. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक बुरशीनाशक ॲड करायचं, ते म्हणजे यम पंचेचाळीस करा किंवा साप करा, त्या दोन्हीचा डोस सारखाच आहे. यम पंचेचाळीस किंवा साप या दोन्हीपैकी एक बुरशीनाशक ॲड करा आणि त्याच्यामध्ये आपल्याला ओंबीची साईज वाढवण्यासाठी टाकायचं आहे जे झिरो पॉईंट झिरो झिरो एक टक्का जिब्रेलिक ॲसिड. जिब्रेलिक ॲसिडचे बरेच प्रकार येतात, बरेच प्रकारचे कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये एक होशी आहे, प्रोग्रो आहे आणि एक अवॉर्ड आहे. हे तीन कंपन्यांचे नाव सांगतो. कोणत्याही कंपनीचं झिरो पॉईंट झिरो झिरो एक टक्का म्हणजे दोन, म्हणजे ते आपल्याला त्याचा रेट अस वापरायचा.
आपल्याला जे होशी वापरायचा आहे त्याचा रेट आहे तीनशे एम एल प्रति एकर. म्हणजे लक्षात घ्या, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक gibberellic acid zero point zero एक टक्का ह्याचा स्प्रे आपल्याला करायचा आहे. तर हे स्प्रे केल्यावर आपल्या ओंबीची साईज हे जिब्रेलिक ॲसिडमुळे वाढते, कीटकनाशकामुळे ॲफिड जे मावा कंट्रोल होतो आणि बुरशीनाशकासाठी आपण एम पंचेचाळीस किंवा सॉफ्ट वापरत आहोत. त्यामुळे तिसरी फवारणीमध्ये जिब्रेलिक ॲसिडचा आपण वापर करावा. त्याच्यामध्ये तीन कंपन्या येतात, त्या तुम्हाला परत सांगतो. होशी येते एक, अवॉर्ड येते एक, प्रोग्रो येते आणि त्याचा रेट आहे तीनशे एम एल प्रति एकर. ते वापरायचं आहे झिरो पॉईंट झिरो झिरो एक टक्का.